दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्हा बँकेच्या वतीने शहरातील सहकार सभागृह येथे सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेला माजी मंत्री बाळासाहेब थोरात, बँकेचे चेअरमन चंद्रशेखर घुले आणि जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना पवारांच्या कार्याला उजाळा दिला. अजित पवारांचे आजोळ राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा असल्याने त्यांच्या जिल्ह्याशी जिव्हाळ्याचे नाते होते. त्यांच्या निधनाने जिल्ह्याचे मोठे नुकसान झाल्याची भावना मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केली. तसेच राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या झालेल्या विमान अपघाताबाबत अनेकांनी शंका उपस्थित केली आहे. अमोल मिटकरी यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट करत शंका उपस्थित केली आहे. याबाबत राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखेंनी या अपघाताच्या चौकशीबाबत स्वतः मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्याचे म्हटलंय. तर अजित पवारांकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल होती असं सांगितल्यानंतर काही दिवसातच त्यांचा अपघात होतो असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. यावर विचारले असता संजय राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे म्हणूनच ते अशी बेताल वक्तव्य करत असल्याची टीका राधाकृष्ण विखेंनी केली आहे.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा यांच्या ज्या अपघाती निधनानं सर्वांनाच धक्का बसलेला आहे. महाराष्ट्राचं एक कर्तृत्व संपन्न आणि लोकाभिमुख नेतृत्व हरपलंय, अशीच भावना आजच्या या शोकसभेच्या निमित्तानं अनेक वक्त्यांनी व्यक्त केली. तसं दादांचं Ahilyanagar जिल्ह्याशी तसं जवळचं नातं होतं, कारण देवळाली त्यांचं आजोळ होतं. कदम कुटुंबियांशी त्यांचे असणारे स्नेह आणि तो शेवटपर्यंत दादांनी जपला. आणि त्याचबरोबर जिल्ह्यातल्या प्रत्येक सहकार क्षेत्रातल्या संस्था असो तर जिल्ह्यातील एकूण राजकीय परिस्थितीवर दादांचा नेहमीच एक प्रभाव राहिला. आज या शोकसभेच्या निमित्तानं अनेक असे प्रसंग लोकांनी मांडले. खरंच आपण एक मोठं अपरित असं नुकसान जिल्ह्याचं झालं. तर महायुतीमध्ये दादांनी येणं ही आमच्या सर्वांच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महायुतीहून आम्ही सत्तेवर आलो, परंतु त्यांच्यावर मोठा प्रभाव मला नेहमीच देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा होता आणि स्वाभाविक देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांची सुद्धा अतिशय त्यांची जवळीक राहील.
मंत्रिमंडळात काम करताना राज्यामध्ये राज्यामध्ये निर्णय करताना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मला त्यांचा विशेष स्नेह मला नेहमी जाणवला आणि माननीय देवेंद्रजींनी सुद्धा त्यांना नेहमीच या सगळ्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये कायम बरोबर घेतलं होतं. म्हणून त्यांनी सुद्धा भावना व्यक्त करताना दिलदार आणि दिलदार मित्र गेला अशीच भावना त्यांनी त्या व्यक्त केली, त्याला मी साक्षीदार आहे. म्हणून आज जिल्ह्याच्या वतीने स्वर्गीय दादांना आज सर्वांनीच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. आता या अपघाताच्या चौकशीचे सूच विनंती स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे. जे अपघाताची कारणं काय, तर त्याच्यामध्ये आता काही मंडळी काही वेगळ्या शंका व्यक्त करतात, त्याच्यावर मी काय भाष्य करणार नाही. परंतु ह्या संपूर्ण अपघाताची चौकशी झाली पाहिजे अशी स्वतः विनंती राज्य सरकारनं आता डी जी सी आयला केलेली आहे. अर्थ काय आहे की संजय राऊत सारख्या माणसांनी ठीक आहे, आता त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली हा वेगळा आहे, परंतु अशी बेताल वक्तव्य करण्यामध्येच त्यांचा खरं आता फार पक्ष संपला, जी दयनीय अवस्था झालेली आहे. मला वाटतं अशा लोकांनी जे मुक्त फळ उधळायचं काम जे केले आहे त्याला आता राज्य त्याला लोकांची मान्यताच मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर ते असं का बोलतात? निश्चितपणे मला वाटतं मी जे नेहमी सांगत आलेलो आहे की यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, ही त्याची प्रचिती आहे. यांच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः एक भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी काय वेगळी भूमिका मांडणार आहे.